ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या विरोधात राजेश विजय भगत यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली असून न्यायालयाने ती दाखल करून घेतली. याचिका दाखल करणारे राजेश विजय भगत हे मानोरा, जिल्हा वाशिम येथील या लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून त्यांनी नामांकन पत्र भरले होते. परंतु त्यांच्या उमेदवारी अर्जात किरकोळ चूक झाल्याने त्यांचा अर्ज नामंजूर करण्यात आला. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या अर्जाला नामंजूर केल्यामुळे निवडणूक आयोगाविरुद्ध व याच निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख, तालुका दिग्रस यांच्या उमेदवारीबाबत उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करण्यात आली. संजय देशमुख यांनी निवडणूक आयोगास शपथपत्र भरून देताना त्यांचेवर दहा लाख रुपयाचा पुसद कोऑपरेटिव्ह बँक शाखा दिग्रस यांचा दहा लाखाचा बोजा त्यांच्या शेतीवरील सातबाऱ्यावर नमूद केला आहे. ती माहिती त्यांनी शपथपत्र भरताना लपवून ठेवली असून आयोगास खोटे शपथपत्र सादर केले. त्यामुळे त्यांनी निवडणूक आयोगाची व या मतदारसंघातील मतदारांची दिशाभूल केल्याने त्यांच्या विरोधात राजेश भगत यांनी त्यांची उमेदवारी रद्द करण्याची याचिका दाखल केल्याने ती न्यायालयाने दाखल केली असल्याची माहिती त्यांनी यवतमाळात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला त्यांचे हिंगोली येथील सहकारी मिलिंद कांबळे उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.